नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा लाडका भूषण गावडे स्वागत करतो तुम्हा सर्वांचे उत्तर कोकणातून. हो मंडळी, आपल्या कोकण विभागामध्ये एकूण 7 जिल्हे येतात. मुंबई उपनगर, दक्षिण मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि त्यासोबत पालघर जिल्हा देखील. आणि याच पालघर जिल्ह्यातल्या डहाणू रोडमधून आज आपला प्रवास होणार धमाकेदार डहाणू पनवेल शटल MEMU ट्रेनने. वाजले पहाटेचे 4:20. लोकेशन पश्चिम रेल्वेचे डहाणू रोड रेल्वे स्टेशन आणि हा संपूर्ण आतमधला परिसर. आणि तुम्हाला स्पष्ट दिसतंय देखील, पहाटे 4:15 म्हणजे 4च्या दरम्यान देखील लोकांची वर्दळ सुरू आहे कामाला जाण्यासाठी. डहाणू रोडवरून मुंबईसाठी म्हणजे मुंबई चर्चगेटसाठी पहिली लोकल ट्रेन रवाना होते ठीक 4 वाजून 40 मिनिटांनी. दुसरी जी आहे ती बोरिवलीसाठी. परंतु माझा जो प्रवास होणार तो डहाणू रोड पनवेल MEMU ट्रेनने. एकूण प्रवासी अंतर असेल 135 किलोमीटर. ठीक पहाटे 5 वाजून 25 मिनिटांनी ट्रेन रवाना होते डहाणू रोडवरून. सेंट्रल रेल्वे या ठिकाणी चालणाऱ्या MEMU ट्रेनची कॅपॅसिटी मॅक्स टू मॅक्स 12 ते 13 डबे, पण या भागात चालणाऱ्या कोणत्या वेस्टर्न लाईनला चालणाऱ्या कमीत कमी 20 तरी असतातच, कारण प्रवाशांचा जो भारमान आहे तो मात्र मोठ्या प्रमाणात. तुम्हाला समजेलच आता जशी आपली ट्रेन पुढे पुढे क्रॉस होईल पालघरच्या पुढे किती गर्दी होते आणि कुठे कुठे रिकामी होईल ते देखील समजून जाईल. पण त्या अगोदर जरा कमेंट करून सांगा कोण कोण व्हिडिओ बघतंय आपल्या डहाणूमधून, आपल्या उत्तर कोकणातून, अर्थातच पालघर जिल्ह्यामधून. डहाणूवरून पहाटे पहाटे प्रवास करण्याचा विचार करताय तर लक्षात ठेवा, 2 MEMU train लागले असतात, एक 3 नंबरला आणि एक 5 नंबर किंवा 4 नंबरला. 3 नंबरला जी लागली असते ती जुनी डहाणू बोरिवली MEMU train 20 काय 22 डब्यांची आहे, पण पनवेलसाठी फलाट क्रमांक 5 किंवा 4 नंबरला लागली असेल. फलाट क्रमांक 5 नंबरवरती आपली डहाणू रोड पनवेल MEMU train लागलेली आहे. एकूण 12 डब्यांची MEMU train पश्चिम रेल्वे यांच्याद्वारे चालवण्यात आलेली नवीन करकरीत पनवेलसाठी MEMU train. आधी जुनी चालायची तशी वाली, आता मात्र नवीन चालणार. समोरून चालली आहे 4:55ची बोरिवली MEMU train. त्याच्या अगोदर गेली 4:40ची मुंबई लोकल ट्रेन. या MEMU ट्रेनचा पहिला आणि शेवटचा जो डबा आहे तो फक्त लेडीज आणि फर्स्ट क्लाससाठी. चला, लाईटी वगैरे लागलेले आहेत आणि आपली नवीन करकरीत कशी उठून दिसते बघा लाईटीमध्ये. वा, सध्या तर रिकामी दिसते ट्रेन, पण नंतर जशी पुढे जाईल पालघरच्या पुढे तेव्हा मात्र उभं राहायला जागा नसेल, एवढी भयानक गर्दी. आतापर्यंत जेवढे MEMU ट्रेनने प्रवास केले आहेत, सेंट्रल रेल्वेचे म्हणा किंवा इतर कोणते पण, कोकण रेल्वेच्या हद्दीत देखील, आणि आता पहिल्यांदा प्रवास होतोय पश्चिम रेल्वेच्या MEMU ट्रेनने. तर सर्वांचा एकच प्रश्न की MEMU ट्रेनमध्ये टॉयलेट किंवा बाथरूमची सोयीसुविधा असते की नाही? तर येस, आधी नव्हत्या जुन्या MEMU ट्रेनमध्ये, परंतु नवीन जे अपग्रेड झाल्या 2021 नंतर मॅन्युफॅक्चरिंगवाल्या, त्या सर्वांमध्ये टॉयलेटची सोयीसुविधा उपलब्ध आहे. प्रत्येक कोचच्या कपलिंग बाजूला छोटंसं केबिन असेल, पण केबिन नसून टॉयलेटची सोयीसुविधा आहे. आता मात्र मी दाखवू शकत नाही, कारण दाखवलं तर तुम्ही मात्र माझा पुढचा व्हिडिओ बघू शकणार नाही. समजून जा किती छान नक्षीकाम केले लोकांनी. अजून एक, अजून एक, ए बघा, पान खायचं, गुटखा खायचं, जे काय असेल ते खायचं आणि गाडीमध्येच पिचकारी मारून सोडायची. कारण मध्य रेल्वेच्या दिवा रोहा किंवा कोकण रेल्वेच्या चालणाऱ्या म्हणजे सीझनल दिवा रोहा चिपळूण या MEMU ट्रेनमध्ये असले प्रकार मात्र मी कधी बघितले नाही, परंतु हे मात्र आज पहिल्यांदा अनुभवायला मिळते. पुचुक पुचुक. लोक सुद्धा आता यायला लागलेत हळूहळू आणि जास्तीत जास्त सगळे माल वाहतूकवाले. तुमचा भूषण प्रवास करतोय आज डहाणू रोड ते पनवेल. एकूण अंतर किती आहे? 140 किलोमीटर. हा 135 का 140 किलोमीटर आणि लागणारे तिकीट भाडे 35 रुपये. बघा, या MEMU ट्रेनने तुम्ही प्रवास केला डहाणू रोड ते पनवेल, तिकीट भाडे किती? 35 रुपये. जे जे आपले रेग्युलर व्हिडिओ आवडीने पाहतात त्या सर्वांना माहिती आहे की भूषण गावडे जे जे प्रवास करतील, रेल्वेचे म्हणा, बसचे म्हणा किंवा इतर कोणते बजेट ट्रिप, तिकीट भाडे मात्र मी प्रत्येक व्हिडिओ सांगतो. परंतु काही लोकांच्या अशा तक्रारी आहेत की मी तिकीट भाडे सांगतच नाही. तर असं काही नसून प्रत्येक व्हिडिओमध्ये आपलं तिकीट भाडे किंवा कोणकोणत्या सवलती आहेत, इव्हन आताही देखील मी तिकीट भाडे सांगितले आहे. पण हे सर्व कंप्लेंटी काय येतात मला माहिती आहे, कारण तुम्ही व्हिडिओ डायरेक्ट स्किप करता मध्ये मध्ये आणि तुम्हाला अर्धवट माहिती मिळू नये म्हणून सांगतो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, कुठे स्किप करू नका किंवा जम्प करू नका, कारण व्हिडिओ स्किप केला तर माहिती देखील अर्धवट राहते. आताचा देखील व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहत राहा. डहाणू पनवेल या MEMU ट्रेन बद्दल तंतोतंत माहिती, टायमिंग, सुटण्यापासून किती किती वाजता पोहोचेल किंवा तिकडून किती वाजता निघेल, तिकीट भाडे आणि अतिशय महत्त्वाचं म्हणजे कोण कोणत्या ठिकाणी थांबेल, संपूर्ण माहिती देण्यात येईल. तर आवर्जून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. पण त्या अगोदर माझ्यासोबत एकत्र बोला, गणपती बाप्पा मोरया. मुंबईकरांसाठी मुंबई लोकल ही जीवनवाहिनी, तसेच पालघरवासियांसाठी MEMU train. Palghar, Virar, Saphale, Umroli, Dahanu या भागातील कोकणवासियांना मुंबई किंवा गुजरातला जाण्यासाठी MEMU ट्रेनचा पुरेपूर फायदा होतो. ट्रेन क्रमांक 69164 नेहमी दररोज नित्यनियमाने सुटणारी डहाणू पनवेल MEMU train उत्पादनांची ने जा करण्यासाठी किंवा प्रवाशांना वेळेवर कामाठिकाणी पोहोचायला भरपूर मदत करते.
डहाणू ते पनवेल या MEMU ट्रेनसाठी पहाटे पहाटे प्रवास करावा लागतो. एकूण अंतर 140 किलोमीटर आणि हे अंतर पूर्ण करण्यासाठी 3.5 तासांचा कालावधी लागतोच. मी देखील 35 रुपयाचे तिकीट घेत पहाटे 5:30 वाजता पनवेलसाठी रवाना झालो. 140 किलोमीटर या दरम्यान एकूण 20 स्थानके येतात. वानगाव, बोईसर, उमरोली, पालघर, केळवे रोड, सफाळे, वैतरणा, विरार, नालासोपारा, वसई रोड, जुचंद्र, कामन रोड, खारबाव, भिवंडी, कोपर, दातिवली, निळजे, तळोजे, नावडे, करंबोली या सर्व स्थानकावरती MEMU train थांबा घेते. दिनांक 1 ऑगस्ट 2014 रोजी ठाणे जिल्ह्यापासून विभक्त होत पालघर जिल्ह्याची स्थापना झाली आणि याच पालघर जिल्ह्यातील पालघर रेल्वे स्टेशनमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. सकाळी 6 वाजून 7 मिनिटांनी आपली ट्रेन पोहोचली पालघरला आणि समोरून लोकल येते डहाणूसाठी. चला पटकन पटकन कमेंट करून सांगा कोण कोण व्हिडिओ बघते पालघरमधून, अर्थातच पालघर जिल्हा, पालघर कोणत्या गावातून व्हिडिओ बघते ते सुद्धा नक्की मेन्शन करा. सकाळ सकाळी कामाला जायची गर्दी, काही लोकांची गावाला जायची गर्दी, तर काही लोक व्यवसाय करण्यासाठी थेट जातात मुंबई साईडने किंवा वसई, विरार, नालासोपारा, इव्हन कोपरला देखील त्यांची देखील गर्दी. आणि या सर्वांमध्ये ही डहाणू-पनवेल MEMU train सगळ्यात फायदेशीर. उत्तर कोकण विभागातील पालघर जिल्हा कोकणी, मराठी आणि आदिवासी बोलीसह मोठ्या प्रमाणात लोक आहेत. डहाणू हा तालुका चिकू उत्पादनासाठी सुप्रसिद्ध. जव्हार, पालघर या सर्व भागांमध्ये आदिवासी संस्कृतीचे मोठ्या प्रमाणात दर्शन घडते. जरा कमेंट करून सांगा, चिकू उत्सव डहाणूमध्ये नेमका कधी असतो ते.
या मेमू ट्रेनमध्ये भिवंडी, तळोजे, कळंबोली, पनवेल, कोपर, वसई या दिशेने येणाऱ्या कर्मचारी वर्गांची मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून येते. अनेक व्यावसायिक देखील या मेमूमधून कल्याण डोंबिवली दिशेने प्रवास करतात. नालासोपारा, पालघर नंतर केळवे रोड, सफाळे, वैतरणा, विरार, नालासोपारा असं करत सकाळी 7:02 आपली ट्रेन पोहोचली वसई रोड. आणि बघू शकता किती भयंकर गर्दी झाली आहे या ठिकाणी. वसई रोडचा टायमिंग आहे सकाळी 6:50, पण आपली ट्रेन निर्धारित वेळेपेक्षा 13 मिनिटे उशिराने पोहोचली 7:03. आणि वसई रोडच्या फ्लॅट क्रमांक 6 नंबरला ट्रेन येते. सुरुवातीला बोलवतो की डहाणूमध्ये मला दिसते रिकामी, पण नंतर मात्र पाय ठेवायला सुद्धा जागा भेटणार नाही, अशी भयानक गर्दी होते टिल भिवंडी आणि कोपर.
अंतिम स्टेशन पनवेल.
ए काजू आवा इधर. कप्प्याने घुस. बघ खाली बघ, खाली बघ, खाली बघ, खाली बघ.
रेल पेनिंग करायची म्हणली तर बसून चालणार नाही आणि त्यात गर्दी असेल तर अजिबातच नाही. बाकी टायमिंग बद्दल बोलायचं झाले तर डहाणू पनवेल या मेमो ट्रेनचा टायमिंग आहे डहाणूवरून पहाटे 5:25, जी 3.5 किंवा 4 तासांचा प्रवास करून सोडते पनवेलला सकाळी 8:55. आणि रिटर्नला ही ट्रेन संध्याकाळी असते 7:05, जी रात्री 10:30 सोडेल डहाणू रोड. आणि डेली शेड्यूलची ट्रेन आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही. तर जे प्रवासी किंवा जे लोक राहणारे आहेत व विरारच्या अलीकडे वैतरणा म्हणा, सफाळे, इव्हन पालघर आणि कामानिमित्त येतात भिवंडी, कोपर या दिशेने, त्या लोकांसाठी ही ट्रेन अतिशय फायदेशीर आहे. सध्या तरी एकच मेमू ट्रेन सुरू आहे, पण भविष्यामध्ये नक्कीच 2 किंवा 3 मेमू ट्रेन करण्यात याव्यात अशी अपेक्षा धरून चालू. पण सध्या तरी एकच मेमू ट्रेन सुरू आहे, डहाणू रोड ते पनवेल, पनवेल ते डहाणू रोड. तिकीट भाडे किती? 140 किलोमीटरचा प्रवास आहे. तिकीट भाडे 3वर 5 प्रति व्यक्ती 35 रुपये.
त्याच्याकडे जाऊ रे, पण त्याचं दुकान काय झालं माहिती का? गटराचं काम चालू आहे, तर त्या दुकान काढलाय तिकडून. गेलो ना मी आलेलो तेव्हा.
एवढी आपली ट्रेन भरली होती. विरार, नालासोपारा, वसई बऱ्यापैकी रिकामी झाली, भिवंडी आणि बऱ्यापैकी कोपरला. कोपर स्टेशनला कनेक्टेड आहे ही वाली सेंट्रल लाईन जी जाते डोंबिवली अलीकडे दादर, ठाणे या साईडला.
Dahanu Road, Panvel station platform क्रमांक 4 9 9 6 4 Dahanu Road, Panvel 9 9 6 4 Dahanu Road, Panvel.
पश्चिम रेल्वेची हद्द समाप्त करत आपण लागलो मध्य रेल्वेच्या हद्दीमध्ये. त्यातलं पहिलं स्टेशन दातिवली. तुम्हाला सुद्धा या मेमू ट्रेनचा प्रवास करायचा आहे तर लक्षात ठेवा, पहाटे 5 वाजून 25 मिनिटांनी डहाणू रोडवरून निघत सकाळी 8:55ला पनवेल गाठते आणि परतीचा प्रवास सायंकाळी 7 वाजून 5 मिनिटांनी रवाना होत डहाणूला रात्री 10:30 वाजता पोहोचते. जरा कमेंट करून नक्कीच सांगा या लेजेंडरी मेमू ट्रेनचा प्रवास कोणी कोणी केला आहे. फायनली मंडळी आपला प्रवास पूर्ण झाला पनवेलला ठीक सकाळी 9 वाजून 15 मिनिटांनी. आणि बघू शकता किती पब्लिक उतरली आणि सोबत चढली देखील, कारण ही ट्रेन आता डहाणू न करता जाणार थेट वसई, परत वसई पनवेल आणि मग पनवेल रात्री संध्याकाळी 7 वाजून 5 मिनिटांनी सुटेल डहाणूसाठी. सकाळी 5 वाजून 25 मिनिटांनी केली होती प्रवासाला सुरुवात, जी या ठिकाणी येऊन पनवेलला बरोबर पूर्ण झाले 9 वाजून 15 मिनिटांनी. एकंदरीत 3.5 तासांमध्ये आपला प्रवास पार पडला डहाणू रोड ते पनवेल, अर्थातच पालघर जिल्हा ते रायगड जिल्हा. हीच ट्रेन आता इथे न थांबता लगेच रवाना होईल 9 वाजून 20 मिनिटांनी वसईसाठी. मग वसई पनवेल करेल आणि मग संध्याकाळी 7 वाजून 5 मिनिटांनी लागेल पनवेल डहाणू रोडसाठी. मग तुम्हाला डहाणू रोड पनवेल या मेमो ट्रेनबद्दल देण्यात आलेली माहिती, तिकीट भाडे, स्टॉपेज किती आणि कोण कोणत्या ठिकाणी थांबते, प्लस गर्दीचं प्रमाण कुठून कुठे सुरू होतं आणि कुठे संपतं, संपूर्ण माहिती कशी वाटली नक्की नक्की कमेंट करा. आणि आवडली असेल तर यार बिंदास लाईक करा. तुम्ही लाईक करत नाही यार, लाईक करत जावा, सोबत हाईपचं काहीतरी बटन आलंय, काय मला आधी माहीत नव्हतं हाईप म्हणजे काय असतं, पण नंतर माझ्या मित्राने सांगितलं की हाईप मिळाले की आपल्याला चांगले पॉईंट्स मिळतात आणि पॉईंट्स मिळाले की बोनस मिळतो. कसला बोनस मला काय माहीत नाही, पण ज्यांना ज्यांना हाईप करायचंय ते नक्की करू शकता. बाकी व्हिडिओला तुम्हाला लाईक करायचंच आहे, सर्वांना शेअर करायचं आहे आणि ज्यांनी ज्यांनी पहिल्यांदा भेट दिली असेल त्यांनी तर सबस्क्राईब करा. भेटूया मंडळी आता पुढच्या एका नवीन स्पेशल जर्नीमध्ये, स्पेशल प्रवासामध्ये. तोपर्यंत भूषण गावडेसोबत प्रवास पहा आणि त्याच्यासोबत प्रवास करा.